नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. मी आज खूप सॅड न्यूज घेऊन आलेली आहे. 2 दिवसापूर्वी 31 ऑगस्टला आपल्याला एक वाईट बातमी मिळाली. प्रिया मराठे हिचा अत्यंत ती आपल्याला सोडून गेली आणि खूप लहान होती, फक्त वय 38 वर्षाचं होतं आणि खूप परिचयाची होती. पण जाता जाता तिने एक पोस्ट केली आहे आणि ती तिची शेवटची भावनिक पोस्ट आहे एकदम, म्हणजे कोणालाही वाचून डोळ्यात पाणी येईलच येईल अशी ही पोस्ट होती आणि ती माझ्या वाचण्यात आली. तर मी म्हटलं की मी तुम्हाला ती वाचून दाखवते तिच्याच शब्दात, म्हणजे आपल्याला कळेल की ती काय होती. तर ऐकूया ती. माझ्या प्रिय चाहत्यानो, मी तुमची प्रिया मराठे. बघा तिने किती म्हणजे एवढा माणूस शेवटच्या स्टेजला आहे, त्या ह्याच्यातही तिने लिहिलं की तुमची. तर म्हणजे काय तिचं मन असेल ह्याचा विचार करा तुम्ही. तर तिने लिहिलं आहे, माझ्या प्रिय चाहत्यानो, मी तुमची प्रिया मराठे, आज मी तुमच्यासमोर आहे, पण शरीराने नाही, आठवणींनी. माझ्या आवाजात आता थोडा थकवा आहे, पण भावना अजूनही ताज्या आहेत. माझं आयुष्य एक सुंदर नाटक होतं आणि आता त्याचा शेवटचा अंक सुरू आहे. मी खूप प्रेम मिळवलं, खूप टाळ्या ऐकल्या, खूप संवाद बोलले, पण आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत ते अभिनयाचे नाहीत, ते तुमच्या प्रेमाचे आहेत. तुम्ही मला वर्षा म्हणून ओळखलं, पण माझ्या आत एक साधी प्रिया होती, जी फक्त तुमचं प्रेम शोधत होती. शंतनू माझ्या शेजारी आहे, त्याचा हात माझ्या हातात आहे, पण आता माझा श्वास थांबतोय, शब्द थकतोय, माझं शरीर हरवतंय, पण आत्मा अजूनही तुमच्याशी बोलू इच्छितो. माझा शेवट जवळ आहे, पण माझी कथा संपलेली नाही. ती तुमच्या आठवणीत जिवंत राहीलच, तुमच्या मनात गुंजत राहील. कृपया मला अश्रूंनी नाही तर स्मित हास्याने आठवा.
बघा किती छान लिहिलंय. कारण मी शेवटपर्यंत लढले, प्रेम दिलं आणि तुमचं प्रेम घेऊन निघत आहे. 1987 साली मुंबईच्या एका मध्यमवर्गीय घरात माझा जन्म झाला. घर छोटं होतं, पण स्वप्न मात्र गगनाला भिडणारी. खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाकडे पाहताना मला नेहमी वाटायचं, कधीतरी मी त्या आकाशात झेप घेईन. माझ्या डोळ्यात लहानपणापासूनच अभिनयाची चमक होती. टीव्हीवर एखादं नाटक चालू असलं की मी पूर्णपणे हरवून जायची. पात्रांच्या भावना, त्यांचे संवाद, त्यांच्या हालचाली सगळं काही माझ्या मनात खोलवर रुजत होतं. आमचं कुटुंब कलाक्षेत्राशी संबंधित नव्हतं. वडील बँकेत काम करणारे, आई गृहिणी. घरात शिस्त होती, पण स्वप्नांना मोकळं आकाश नव्हतं. तरीही माझ्या मनात रंगमंचाची ओढ इतकी तीव्र होती की ती कोणत्याही मर्यादांना न जुमानता फुलत गेली. मी आरशासमोर उभी राहून संवाद बोलायचे, स्वतःच्या कल्पनांमध्ये पात्र निर्माण करायचे आणि त्याच्या भावनांमध्ये हरवून जायचे. माझ्या छोट्या खोलीतच माझं पहिलं रंगमंच होतं. शाळा सुरू झाली आणि पहिल्याच वर्षीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात मी एक छोटं नाटक सादर केलं, राजा आणि गरीब माणूस. मी गरीब माणसाची भूमिका केली होती. त्या भूमिकेतील एक संवाद होता, राजा, तुझ्या सिंहासनावर बसून तू माझं दुःख पाहू शकतोस का? तो संवाद बोलताना माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. ते अभिनयाचे नव्हते, ते माझ्या मनातल्या भावनांचे होते. त्या क्षणी मला समजलं, अभिनय म्हणजे केवळ संवाद बोलणं नव्हे, तर भावना जगणं आहे. कॉलेजमध्ये गेल्यावर रंगमंचाशी माझं नातं अधिक घट्ट झालं. मी प्रत्येक नाटकात भाग घ्यायचे. कधी नायक, कधी खलनायक, कधी हास्यविलास. प्रत्येक भूमिकेत मला एक नवीन जग गवसत होतं. त्या जगात मी हरवून जायचे आणि त्याच जगात मला माझं अस्तित्व सापडायचं. एकदा नटसम्राट नाटकात गणपतराव बेलवलकरांची भूमिका केली होती. त्या भूमिकेने मला आतून हलवून टाकलं. प्रेक्षकांच्या टाळ्यांनी माझ्या आत्म्याला स्पर्श केला होता. माझ्या अभिनयाच्या प्रवासात मी एक गोष्ट नेहमीच ठळक होती. मी कधीच प्रसिद्धीच्या मागे धावले नाही. मी भावनांच्या मागे धावले. मला रंगमंचावर उभं राहून प्रेक्षकांच्या डोळ्यात भावना जगवायच्या होत्या. अभिनय माझ्यासाठी एक साधना होती, एक तपस्या होती. त्या लहानशा खोलीतून सुरू झालेला प्रवास आता रंगमंचाच्या प्रकाशझोतात पोहोचत होता. पण ही तर सुरुवात होती. पुढे काय घडणार होतं ते माझ्या स्वप्नांनीही कधी कल्पना केली नव्हती. पवित्र रिश्ता आणि माझ्या आयुष्यातील वर्षा. कॉलेज संपलं आणि जणू रंगमंचाचा पडदा खाली पडला. पण ही विश्रांती नव्हती, ही खरी सुरुवात होती. अभिनयाच्या जगात पाऊल टाकणं म्हणजे स्वप्नांच्या समुद्रात उडी घेणं. कधी लाटांवर तरंगणं तर कधी खोल पाण्यात बुडणं. ऑडिशन्स सुरू झाले. एका छोट्याशा खोलीत पंख्याखाली घाम गाळत मी माझे संवाद तयार करीत असे. प्रत्येक ऑडिशनला जाताना मनात एकच विचार, आज काहीतरी घडेल. पण बहुतेक वेळा उत्तर असायचं, तुम्ही योग्य नाही.
त्या शब्दांनी मनाला चिरलं जायचं, पण स्वप्न मोडली नाहीत. मी पुन्हा उभी राहिले, पुन्हा संवाद बोलले, पुन्हा अभिनय केला, कारण मला माहीत होतं माझं ठिकाण कुठेतरी आहे, कुठेतरी एक भूमिका माझी वाट पाहते. अखेर एक मराठी मालिकेत छोटी भूमिका मिळाली. ती भूमिका मोठी नव्हती, पण माझ्या आत्मविश्वासासाठी ती एक दीपवात होती. त्या छोट्याशा भूमिकेने मला कॅमेऱ्याच्या समोर उभं केलं आणि कॅमेऱ्याच्या समोर उभं राहण्याची हिंमत दिली. आणि मग एक दिवस एक कॉल आला, तुम्हाला पवित्र रिश्तांसाठी ऑडिशन द्यायचं आहे. पवित्र रिश्ता एक मोठी हिंदी मालिका, लाखो प्रेक्षकांची आवडती. मी ऑडिशनसाठी गेले. मनात प्रचंड भीती होती, पण जेव्हा मी वर्षाची भूमिका स्वीकारली तेव्हा मी खूप धन्य झाले. माझं दुःख, माझं प्रेम, माझं बंडखोरपण सगळं काही माझ्या आत होतं आणि त्या दिवशी मला निवडलं गेलं. वर्षा माझ्या आयुष्यात एक वळण ठरली. ती भूमिका केवळ एक काम नव्हतं, ती माझं दुसरं अस्तित्व बनली. जेव्हा मी शूटिंगला जायचे तेव्हा मी वर्षा होऊन जायचे. तिच्या डोळ्यातून जग पाहायचे, तिच्या संवादातून माझं मन मोकळं करायचे. लोकांनी मला ओळखायला सुरुवात केली. रस्त्यावर, स्टेशनवर, मॉलमध्ये वर्षा अशी हाक ऐकू यायची. त्या हाकेमध्ये प्रेम होतं, ओळख होती, विश्वास होता. मी त्या सर्व भावनांना स्पर्श केला आणि माझ्या अभिनयाने त्यांच्या मनात काही हललं आहे. पवित्र रिश्ताने मला घराघरात पोचवलं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याने मला स्वतःला शोधायला मदत केली. मी एक कलाकार आहे हे मला त्या भूमिकेने शिकवलं आणि त्या प्रवासात मला भेटली एक व्यक्ती जी पुढे माझ्या आयुष्याचा आधार बनली. रंगांनी भरलेले वैयक्तिक जीवन. जसा माझा अभिनयाचा प्रवास बहरत होता तसंच माझं वैयक्तिक आयुष्यही हळूहळू एक सुंदर चित्र बनत होतं, ज्यात प्रत्येक रंगाला एक भावना होती, एक आठवण होती. अभिनयाच्या जगात मी अनेक पात्र साकारली, पण आयुष्यात खरी भूमिका मी स्वतःच लिहित होते. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन यायची, पण त्याचबरोबर ती एकटेपणाची सावलीही घेऊन यायची. प्रसिद्धी मिळत होती, पण ती एक पोकळीही निर्माण करत होती, जी केवळ प्रकाश झोतातून दिसत नव्हती. मी हसत होते, पण काहीतरी शोधत होते. अशी एक साथ जी अभिनयाच्या बाहेरही माझ्या मनाला समजून घेईल. या प्रवासात अनेक माणसं भेटली. काही क्षणिक ठरल्या, काही कायमच्या आठवणी बनल्या. काहींनी माझ्या मनात उमलणाऱ्या भावनांना शब्द दिले, तर काहींनी त्या शब्दांना अर्थ दिला. पण एक व्यक्ती अशी भेटली जिने माझ्या आयुष्याला एक नवा सूर दिला. शांतनू. त्याच्या भेटीची ती पहिली वेळ अजूनही आठवते. एका छोट्या कार्यक्रमात एका कोपऱ्यात उभा असलेला तो माझ्या अभिनयावर शांतपणे नजर ठेवत होता. त्याच्या डोळ्यात कौतुक होतं, पण त्याहून अधिक एक समजूत होती. जणू तो माझ्या आतल्या भावना वाचत होता. त्या नजरेने मला थांबवलं आणि त्या क्षणाने माझं आयुष्य बदललं.
शंतनू फक्त एक प्रिय व्यक्ती नव्हता, तो माझ्या आयुष्याचा समजूतदार साथीदार होता. जेव्हा मी थकले तेव्हा त्याने मला आधार दिला. जेव्हा मी गोंधळले तेव्हा त्याने मला शांतपणे दिशा दाखवली. अभिनयाच्या चढ उतारामध्ये जेव्हा जगाने मला प्रश्न विचारले तेव्हा त्याने उत्तरं शोधायला मदत केली. आम्ही एकत्र अनेक क्षण जगलो, कधी मुंबईच्या गर्दीत, कधी जयपूरच्या आमेर किल्ल्यावर. त्या किल्ल्यावर काढलेला एक फोटो आजही माझ्या मनात कोरलेला आहे. त्या क्षणी मी फक्त एक अभिनेत्री नव्हते, मी एक प्रेमळ पत्नी होते, एक सखी होते, एक स्वप्न पाहणारी स्त्री होते. माझं वैयक्तिक आयुष्य आता अभिनयासारखं रंगमय झालं होतं. प्रत्येक दिवस एक नवा सीन होता, प्रत्येक भावना एक नवा संवाद आणि त्या सगळ्या संवादामध्ये शंतनूचा आवाज होता. माझ्या मनाच्या तालावर चालणारा, माझ्या स्वप्नांना साथ देणारा माझा मित्र, माझा आधार शांतनू, शांतनू मोघे. त्याचं नाव घेतलं की मनात एक शांत लाट उमटते. तो माझ्या आयुष्यात आला तेव्हा मी अभिनयाच्या शिखराकडे झेपावत होते, पण मनात एक रिकामी जागा होती जी प्रसिद्धीने भरली नव्हती, जी केवळ समजूतदारपणे भरू शकत होती. आणि शंतनूने ती जागा नुसती भरली नाही, तर ती एक मंदिर बनवली, जिथे माझ्या भावना, माझं अस्तित्व, माझं स्वप्न जपलं गेलं. तो फक्त माझा पती नव्हता, तो माझा मित्र होता, माझा श्रोता होता आणि माझ्या प्रत्येक भूमिकेचा पहिला प्रेक्षक होता. जेव्हा मी एखाद्या सीनसाठी तासनतास तयारी करत असे तेव्हा तो शांतपणे बाजूला बसून माझ्या संवादामध्ये हरवून जायचा. त्याच्या नजरेत कौतुक नव्हे तर एक समजूत असायची, जणू तो माझ्या आतल्या संघर्षांना शब्दांशिवाय समजून घेत होता. कधीकधी अभिनयाच्या जगात निराशा यायची, एखादं काम नाकारलं जायचं, एखादी भूमिका दुसऱ्याला मिळायची आणि मनात प्रश्नाची गर्दी व्हायची, मी पुरेशी नाही का? अशा वेळी शंतनू माझ्या पाठीशी उभा राहायचा. तो काही मोठे भाषण देत नसे, पण त्याचा एक हात माझ्या खांद्यावर असायचा आणि तो हातच पुरेसा असायचा. आम्ही एकत्र अनेक आठवणी निर्माण केल्या. जयपूरच्या आमेर किल्ल्यावर काढलेला तो फोटो, जिथे मी त्याच्या खांद्यावर डोके ठेवून उभी आहे आणि त्याच्या नजरेत एक अभिमान आहे, त्या क्षणात मला जाणवलं की अभिनयाच्या प्रकाशझोतात जितकी मी झळकते त्याहून अधिक मी त्याच्या प्रेमात उजळते. किती सुंदर वाक्य लिहिलं आहे बघा, की अभिनयाच्या प्रकाशझोतात जितकी मी झळकते त्याहून अधिक मी त्याच्या प्रेमात उजळते. शंतनूने माझ्या करिअरला कधीच स्पर्धा मानली नाही. उलट तो माझ्या प्रत्येक यशाचा पहिला साजरा करणारा होता. जेव्हा वर्षाच्या भूमिकेसाठी मला पुरस्कार मिळाला तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू होते. ते अभिमानाचे होते, प्रेमाचे होते आणि ते प्रत्येक क्षणाचे होते जे त्याने माझ्यासोबत जगले होते.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जेव्हा जगाने मला प्रश्न विचारले तेव्हा शंतनूने उत्तरं शोधायला सुरुवात केली, मदत केली. आणि जेव्हा आयुष्याने मला एक कठीण प्रश्न विचारला, तो पुढच्या भागात उलगडेल, तेव्हा त्याने मला एकटं पडू दिलं नाही. आयुष्यातील अनपेक्षित वळणं, सगळं काही सुरळीत सुरू होतं. अभिनय, प्रेम, कुटुंब, स्वप्न सगळं एका सुंदर लयीत चाललं होतं. पण आयुष्य कधीकधी अशा वळणावर नेतं जिथून आपल्याला काहीच दिसत नाही. जणू मी ती बातमी ऐकली आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. जणू माझ्या आयुष्याचा रंगमंचावर अचानक अंधार पसरला. मी काही क्षण गप्प बसले. काहीच समजत नव्हतं. माझ्या मनात एक विचार, का मी? शंतनू माझ्या शेजारी होता. त्याच्या चेहऱ्यावरही धक्का स्पष्ट दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात एक ठामपणा होता. त्याने माझा हात घट्ट पकडला आणि एवढंच म्हटलं, आपण यातून बाहेर पडू. त्या क्षणापासून माझा अभिनय थांबला नाही, पण रंगमंच बदलला. आता मी एका लढवय्याची भूमिका साकारत होते. केमोथेरपी सुरू झाली. शरीर थकायला लागलं, केस गळायला लागले आणि आरशात पाहताना मी स्वतःला ओळखू शकत नव्हते. पण मनात एक जिद्द होती, मला लढायचं आहे. शंतनूने मला कधीही एकटं पडू दिलं नाही. प्रत्येक उपचाराच्या वेळेस तो माझ्यासोबत असायचा. जेव्हा मी रडायचे तेव्हा तो माझ्या अश्रूंना शब्द द्यायचा. जेव्हा मी बोलू शकत नव्हते तेव्हा त्याने माझ्या मनातलं समजून घेतलं. त्याच्या उपस्थितीने मला बळ मिळत होतं, जणू तो माझ्या वेदनांवर एक शांत सावली टाकत होता. माझ्या चाहत्यांनी मला खूप प्रेम दिलं. त्यांच्या प्रार्थना, संदेश, शुभेच्छांनी मला अगदी बळ दिलं. मी जाणवलं की माझं आयुष्य केवळ माझं नाही, ते हजारो मनाशी जोडलेलं आहे. मी ठरवलं की ही लढाई केवळ स्वतःसाठी नाही तर प्रत्येकासाठी लढणार आहे जो या आजाराशी झुंज देतो. आता माझं एक जीवन युद्धभूमी बनलं होतं आणि मी त्या युद्धात एक योद्धा होते. अभिनयाने मला भावना व्यक्त करायला शिकवलं होतं, पण या लढाईने मला स्वतःला शोधायला शिकवलं. रंगमंचावरील एक लढवय्या. मी नेहमीच माझ्या जीवनाला एक रंगमंच मानलं आणि त्या रंगमंचावर माझी सर्वात कठीण भूमिका सुरू झाली होती, एक लढवय्या. कर्करोगाच्या निधनानंतर प्रत्येक दिवस एक युद्ध होता. शरीर थकत होतं, पण मन अजूनही झुंज देत होतं. केमोथेरपीच्या वेदना, औषधाचे दुष्परिणाम आणि आकाशात दिसणारा बदललेला चेहरा या सगळ्याने मनाला हादरवून टाकलं होतं. पण मी ठरवलं होतं, मी हार मानणार नाही. पहिल्या उपचारानंतर जेव्हा माझे केस गळायला लागले तेव्हा मी आरशासमोर उभी राहिले आणि स्वतःला पाहिलं. डोळ्यात अश्रू होते, पण त्याच डोळ्यात एक जिद्द होती. मी केस पूर्णपणे कापले आणि त्या क्षणी मला जाणवलं, ही मी आहे जी लढते, जी जगते. शंतनूने त्या क्षणाला माझ्या हातात आरसा दिला नाही, तर माझा हात धरला आणि त्याने मला सांगितले, तू सुंदर आहेस कारण तू धैर्यवान आहेस. त्या शब्दांनी माझ्या मनात एक नवा प्रकाश जागवला. मी पुन्हा रंगमंचावर उभी राहिले, not as an actress but as a warrior. प्रत्येक उपचारानंतर मी थोडी अधिक थकलेली असायचे, पण तुमच्या प्रार्थना, तुमचे संदेश आणि तुमचं प्रेम मला बळ देत होतं. काही चाहत्यांनी मला पत्र लिहिली, काहींनी त्यांच्या स्वतःच्या संघर्षाची कहाणी शेअर केली. मला जाणवलं, माझी लढाई वैयक्तिक नाही, ती सामूहिक आहे. मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला जिथे मी माझ्या भावना व्यक्त केल्या. त्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले, जर मी एका व्यक्तीला प्रेरणा देऊ शकेल तर माझी ही लढाई यशस्वी आहे. त्या क्षणी माझं आयुष्य अभिनयाच्या पलीकडे गेलं होतं. मी एक आवाज बनले होते, अशा आवाजाचा जो वेदनातूनही आशा निर्माण करतो. शरीर थकत होतं, आत्मा अजूनही झुंज देत होता आणि त्या झुंजीत मी माझ्या आयुष्याचं सर्वात खरं रूप पाहिलं. एक स्त्री जी वेदनामध्येही तेजस्वी आहे. शेवटच्या क्षणाची आठवण. वेळ निघून जात होती, उपचार चालू होते, पण शरीर आता साथ देत नव्हतं. श्वास घेणं कठीण होतं, चालणं अशक्य होतं आणि संवादही थांबू लागले होते. पण मनात एक शांतता होती, जणू मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या अंकासाठी तयार होते. मी खूप काही गमावलं होतं, आरोग्य, ताकद, अभिनयाचा उत्साह, पण त्याहून अधिक मी खूप काही मिळवलं होतं. प्रेम, साथ, आठवणी आणि एक असा प्रवास जो हजारो मनाशी जोडलेला होता. शंतनू माझ्या शेजारी होता. त्याचा हात माझ्या हातात घट्ट होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यात एक अभिमानही होता की मी शेवटपर्यंत लढले. 31 ऑगस्ट 2025, त्या दिवशी माझ्या जीवनाचा पडदा पडला. पण त्याआधी मी एक शेवटचा संवाद रेकॉर्ड केला. मला माहीत होतं की माझ्या चाहत्यांना मी काहीतरी सांगितलं पाहिजे, एक निरोप, एक आठवण, एक प्रेरणा. मी त्या व्हिडिओमध्ये मी हसत बोलले. मी म्हणाले, माझं आयुष्य सुंदर होतं. मी अभिनय केला, प्रेम केलं, लढले आणि आता मी शांतपणे निघत आहे, पण माझी कथा तुमच्यात जिवंत राहील. त्या शब्दामध्ये वेदना नव्हती, फक्त प्रेम होतं. कारण मला माहीत होतं, मृत्यू हे शेवट नसतो, तो एका आठवणीचा आरंभ असतो. शेवटच्या क्षणामध्ये मी माझ्या आयुष्याकडे पाहिलं आणि एकच गोष्ट मनात आली, मी जगले. मी प्रत्येक भावना जगले, प्रत्येक संघर्ष झुंजला आणि प्रत्येक क्षण प्रेमाने भरला. तर मंडळी, अशी होती माझी कथा. आज मी प्रिया मराठे माझ्या प्रेक्षकांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या कुटुंबाला एक शेवटचा नमस्कार करते. तुमचं दिलेले प्रेम, तुमचं हसू आणि तुमचा आधार हेच माझ्यासोबत कायम राहील. बघा, तिने एवढा मरणाच्या दारात असून पण तिने किती सुंदर शब्दाने आपल्या सगळ्यांचा निरोप घेतला आहे. मला अजूनही विश्वास नाही वाटत आहे की ती आपल्यातून निघून गेली आहे. आणि तिच्याबरोबर शंतनू मोघे, जर तुम्हाला माहीत नसेल तर शंतनू मोघे हे आपले एक सुप्रसिद्ध नट होते, श्रीकांत मोघे त्यांचा मुलगा.
खरोखरच त्याने खूप तिला साथ दिली म्हणून ती इथपर्यंत जाऊ शकली. तर आपण सगळ्यांनी तिच्या आत्म्याला शांती लाभो हीच देवाजवळ प्रार्थना करूया. आणि एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ इथे संपवत आहे. आणि मी मुद्दाहूनच हा कटाटोप का केला, कारण एवढं मोठं वाचणं तुम्हाला जमणार नाही, पण हे तुम्ही ऐकू शकता तिच्या शब्दात, म्हणून मी हे केलं आहे. माझे दोन चॅनल आहे, हा एक गोष्टीचा चॅनल आहे, तर मी तिच्या रूपात तुम्हाला तिचीच गोष्ट सांगितली आहे. आणि दुसरं माझं एक चॅनल आहे एव्हरीथिंग इन वन, त्याच्यावर माझं सगळे प्रकारचे ब्लॉगिंग असतं, कुकिंग असतं, डान्सिंग असतं, एम्ब्रॉयडरी, क्रोशे, काय काय म्हणू नका, ते सगळं तुम्हाला त्याच्यावर मिळेल. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या दोन्ही चॅनलला भेट द्या आणि दोन्ही याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देत आहे. शिवाय तुम्ही कुठून मला पाहत आहात ते जरूर जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा. बाय.